शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सततच्या पावसामुळे तुरी पिकामध्ये एक खूप मोठी समस्या दिसून येत आहे, जे म्हणजे खोडाला डागं पडलेले आहे आणि तिथून फांद्याची मरसुद्धा होत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट होत होत्या वेगवेगळ्या भागामध्ये, खास करून विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती ह्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात ह्या रोगाला तुरी बळी पडत आहे आणि फांद्याची तुटणी आणि तिथून मरतसुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर बघितलं तर या रोगाला स्टेमो कॅन्कर ह्या नावाने ओळखले जाते आणि सततचा पाऊसमुळे बुरशी त्यामुळे तयार होते. त्यामुळे ह्या तुरी पिकामध्ये मागच्या 4 ते 5 वर्षापासून खूप जास्त प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. तर त्याच्याच नियंत्रणासाठी कोणती उपाययोजना करता येईल याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जो की सततचा पाऊस मागच्या 10 ते 12 दिवसापासून चालू आहे आणि जे काही ढगाळ वातावरण आहे त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तुरी पिकाच्या खोडाला असे डाग दिसून येतात काळा कलरचे आणि काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता तिथून फांदी तुटायला सुद्धा सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता फक्त डाग दिसत आहे, परंतु तिथून काही दिवसांनी खास करून तूर फुलावर आल्यानंतर तिथून तिथे फांदीसुद्धा तुटायला सुरुवात होईल आणि त्याची उपाययोजना शेतकरी मित्रांनो आपल्याला आत्ताच करणे गरजेचे आहे, कारण की नंतर एकदा तुटायला सुरुवात झाल्यानंतर उपाययोजना करून फारसा फायदा होत नाही. त्यामुळे आत्ताच जर आपली सप्टेंबर महिना आपला चालू आहे याच दरम्यान आपल्याला याची उपाययोजना करायची आहे. त्यामध्ये आपण जर याचे नियंत्रण बघितले तर याचा फवारा शेतकरी मित्रांनो आपल्याला शक्यतो खोडावर द्यायचा आहे. म्हणजे जिथं हा रोग दिसत आहे, जिथे ज्या साईडला दिसत आहे त्या साईडला आपल्याला नोजल आपले नेऊन त्या खोडावरच आपल्याला फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपण 2 बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. 2 बुरशीनाशक सांगत आहे, त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर रिडोमिल गोल्ड, सिंजेंटा कंपनीचे रिडोमिल गोल्ड, त्यामध्ये मॅनकोजेब प्लस मेटालॅक्झिल हा घटक आहे, याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे आणि ते फवारणी आपल्याला खोडावर करायची आहे. वरती न करता आपल्याला जिथे खोड दाखवत आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्या खोडावर आपल्याला फवारणी ही करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो आपण क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे सुद्धा खोडावर आपण फवारणी करू शकतो. एकतर रिडोमिल गोल्ड घ्यायचा आहे किंवा ब्ल्यू कॉपर, या दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपल्याला खोडावर फवारणी ही करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर गरजूवंत तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, कारण की शेतकरी मित्रांनो मागच्या 4 ते 5 वर्षापासून या स्टेम कॅन्कर रोगामुळे खूप जास्त नुकसान हे तूर पिकाचे होत आहे आणि त्याची उपाययोजना आत्ताच करणे हे तेवढेच गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.